मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत प्राचीन भारतातील विषमता. शेवटी हेच तत्व हळूहळू प्रभावी होऊन लोकशाहीच्या विनाशास कारणीभूत ठरले. चातुर्वर्ण्य व्यवस्था आणि प्रखर जातीभेद यामुळे समग्र भारतात अराजकता माजली. ब्राह्मणी वर्चस्वाने शूद्र आणि अस्पृश्य यांच्यावरील बंधने अतिशय कठोर व निर्मम केली. जन्मनिष्ठ उच्च नीचतेने देशात, समाजात, माणसामाणसात फार मोठी दरी निर्माण केली होती. अस्पृश्यांचे जगणेच ब्राह्मणी मार्तंडांनी अत्यंत मुश्किल करून टाकले होते. ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब ताडन के अधिकारी हे शोषण काव्य त्या काळात मुक्तकंठाने गायले जात होते. चातुर्वर्ण पद्धतीवर त्या काळी हिंदू समाजाचा अधिक दृढ विश्वास होता. विशेष म्हणजे कर्मफळ विपाकाच्या सिद्धांतावर लोकांची श्रद्धा होती. पूर्वजन्म जन्मातील पातकामुळेच मनुष्य शूद्र, चांडाळादी इत्यादी जन्म घ्यावा लागतो. शेवटी त्या पातकाचे प्रक्षालन करण्यासाठी त्या जन्मात प्राप्त होणारे दुःखे, हाल अपेष्टा त्याने भोगलीच पाहिजे, अशा प्रकारची धादांत अफवा ब्राह्मणांनी पसरवल्यामुळे ती भ्रामक कल्पना हळूहळू दृढ होत गेली आणि शूद्राती शूद्र प्रस्थापि प्रस्थापितांच्या शोषणाचे बळी ठरत गेले.